आज दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी माननीय श्री संतोष सोने व संघ सौ स्मिता संतोष सोने यांच्या लग्न वाढदिवसानिमित्त आज Nandadip Foundation येथील बेघर प्रभूजींना संध्याकाळची भोजन सेवा दिल्या जात आहे. त्याबद्दल Nandadip Foundation त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आज रोजी या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय संतोष सोने सर व आदरणीय स्मिताताई संतोष सोने मॅडम यांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे आणि या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे मागच्याही वर्षी लग्नाचा वाढदिवस या ठिकाणी निराधार निराश्रितांना मायेचा घास देऊन या ठिकाणी जन्मदिवस वाढदिवस साजरा केला होता. आजसुद्धा या ठिकाणी लग्नाचा वाढदिवस आहे सरांचा आणि आमचे क्रिकेट ग्रुपचे सदस्यसुद्धा आहेत आणि सर न चुकता दरवर्षी 4 वर्षापासून 3 वर्षापासून या बेघर प्रभूजींना भोजन सेवा देतात आहे. आज रोजी या ठिकाणी संतोष सोने व सर्व आदरणीय सौ स्मिताताई संतोष सोने यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास देण्यात येतो आहे. त्याबद्दल आदरणीय संतोषजी सोने सर व आदरणीय स्मिताताई संतोषजी सोने यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव अंतरात नांदे, देव दाही दिशी बोले, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी. देव शोधूनिया पाही, देव सर्वा भूता ठाई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
देव मूर्तीत नामावे, तीर्थक्षेत्रात ना गावे. देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे. तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया वाही. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण. काळ येई काळ जाई, देव आहे तैसा राही. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. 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 देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
देव अंतरात नांदे, देव दाही दिशी बोले, देव आभाळी सागरी, देव आहे चराचरी, देव शोधूनिया पाही, देव सर्वा भूता ठाई, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव मूर्तीत नामावे, तीर्थक्षेत्रात ना गावे, देव आपणात आहे, शिर झुकवोनिया पाहे, तुझ्या माझ्या जड देही देव भरुनिया वाही, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव स्वये जगन्नाथ, देव अगाध अनंत, देव सगुण निर्गुण, देव विश्वाचे कारण, काळ येई काळ जाई, देव आहे तैसा राही, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी, देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
तापलो गड्या त्रिविध तापे, बहुविध आचरलो पापे, मनाच्या संकल्प विकल्पे, काळीज थर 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 कापे, कितीतरी घेऊ जन्म फेरे, सावळ्या मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
तुम्हाला काम काज बहुत वाट.